नमस्कार मित्रांनो, आजचा विषय आहे की आपण ऐकलं असेल बऱ्याच ठिकाणी की आपल्याला जे हवं ते आपण मिळवू शकतो, आपण काही मिळवू शकतो आपल्या जीवनामध्ये, पण त्यासाठी काय कुठली गोष्ट आवश्यक आहे? कारण हे आपण बऱ्याच वेळा ऐकतो, पुस्तकातून वाचतो की माणसामध्ये एवढी जबरदस्त शक्ती आहे, माणसाच्या मनामध्ये एवढी जबरदस्त शक्ती आहे, काय तो जे ठरवेल ते तो करू शकतो. पण ती एवढं सोपं नाही हे आपल्याला माहिती. त्यासाठी जबरदस्त इच्छाशक्ती लावावी लागते आणि ती इच्छाशक्ती कशी वाढवणार आपण हे खूप महत्वाचं असतं. नुसतं बोललं म्हणजे होत नाही हे आपल्याला माहित आहे. कारण त्यांना तर आज सगळे लोक श्रीमंत झाले असते. ती इच्छाशक्ती खूप कमी जणांमध्ये असते, पण तुम्ही प्रत्येक जण ती वाढवू शकतो. इच्छाशक्ती म्हणजे काय, मला ही गोष्ट पाहिजे आहे आणि ही मिळवण्यासाठी मी काही करायला तयार, म्हणजे काही म्हणजे मेहनत घ्यायला तयार आहे, कष्ट करायला तयार आहे. अशी जेव्हा तुमच्यामध्ये ती एक ज्वलंत इच्छाशक्ती निर्माण होईल, ती जशी जशी वाढत जाईल तसं तसं तुम्ही त्या टार्गेटच्या जवळजवळ जाईल. ते तुमचा एक तो गोल असणार आहे की मला बाबा ही गोष्ट मिळवायची आहे. तर हे तुमच्या मनात सतत धगधगत राहायला पाहिजे, तुमच्या हृदयात ती गोष्ट सतत राहिली पाहिजे, पेटत राहिली पाहिजे, तेव्हा तुम्ही ती गोष्ट मिळवू शकता. पण ही इच्छाशक्ती वाढवणं सुद्धा खूप आवश्यक असतंय, कारण बऱ्याच वेळा आपण ठरवतो मला बाबा हे करायचं आहे ते करायचं आहे आणि काही दिवसांनी आपण विसरून जातो किंवा ती कष्ट करायची तेवढी जमत नाही. कारण प्रत्येक दिवस हा वेगळा असतो. आपल्याला वाटतं चला आज मी हे मिळवलंय, आता मी सुरुवात करेन, पण उद्या दुसऱ्या दिवशी बघाल तर काहीतरी वेगळं संकट समोर आलं असतं किंवा परिस्थिती अशी निर्माण होते का आपल्याला ते जमतच करायला नाही. अशा प्रकारे आपण मग ते हैराण होतो आणि मग आपण सोडून देतो. जिथे तुम्ही सोडून देता तिथे तुम्ही हरून जाता. कुठलीही गोष्ट जेव्हा तुम्ही ठरवता ना, ती करण्यासाठी जी मेहनत आवश्यक आहे त्याबरोबर मानसिक तयारी पण असावी लागते. नुसती मेहनत उपयोग नाही किंवा नुसते कष्ट उपयोगी नाही, तर मानसिक तयारी सुद्धा असावी लागते, तेव्हा ती इच्छाशक्ती वाढत जाते. आणि ती मानसिक तयारी कशी करायची हे खूप महत्वाचं असतं. आता तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो, मी जे पुस्तकामध्ये वाचलं होतं. एक मुलगा गावावरून मुंबईला आला नोकरी करण्यासाठी, म्हणजे शहरात आला असं मी सांगेन, मुंबईला असं नाही, एका शहरात आला नोकरी करण्यासाठी. तो एका नातेवाईकाच्या घरी उतरला. पण त्याची इच्छा होती की मी इथे कायम राहणार नाही, मी जिथे नोकरी करेन तिथेच कुठेतरी जागा मिळते काय बघेन किंवा स्वतः भाड्याने जागा घेऊन राहीन. मग त्याला तिथं शिक्षण जास्त नव्हतं, पण थोडंफार होतं, म्हणून तो एका डॉक्टरकडे क्लिनिकमध्ये कंपाऊंडर म्हणून राहिला. कंपाऊंडर म्हणून राहिला आणि मग तो त्यांनी काही दिवस गेल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना विचारलं, काय मी इथे झोपलो तर चालेल का या क्लिनिकमध्ये, कारण मला घर तसं नाही आहे, मी नातेवाईकाच्या घरी राहतो आणि त्यांना पण माझा त्रास होत असेल, ते बोलत नसले तरी. तर डॉक्टर म्हणाले चालेल, तू इथे राहू शकतोस. आणि त्याचा पगार वगैरे फिक्स झाला आणि मग तो तिथे काम पण करायचा आणि राहायचा सुद्धा.
पण काही दिवसांनी मग त्याच्या मनात तो ते तिथे एक डॉक्टरांचं सर्टिफिकेट लावलेलं असतं. जे डॉक्टर म्हणून झाले त्यानंतर त्यांना जे सर्टिफिकेट दिलं जातं ते सर्टिफिकेट लावलेलं असतं. तर रोज तो तिकडे अंथरूण घालते वेळी झोपायच्या त्याच्या समोरच ते वरती भिंतीला असं ते सर्टिफिकेट लावलेलं असायचं. तो रोज तो ते सर्टिफिकेट बघायचा आणि त्या हळूहळू त्याच्या रोज बघून बघून एक इच्छा निर्माण होत गेली की मी जर डॉक्टर होऊ शकतो का, पण मी तर गरीब आहे, मी तर इथे कंपाऊंडरची नोकरी करतोय, मी कसा काय डॉक्टर होणार, असा त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागला. पण तो झोपते वेळी रोज ते चित्र बघत बघत, ते सर्टिफिकेट बघत बघत झोपायचा. आणि काही दिवसांनी तो विचार असा त्याच्या मनामध्ये प्रबळ होत गेला की ते बघता बघता त्याला आतून असं वाटायला लागलं, हा मी डॉक्टर व्हायला पाहिजे, कारण मी आताच 10वी केलेलं आहे, पण म्हणजे मी कॉलेज जर केलं तर मी पुढे ते डॉक्टर होऊ शकेन, पण पैशाचा काय, हा पण एक निगेटिव्ह थॉट त्याच्या मनात यायचा, तो कसा काय जाणार. शेवटी तो असा म्हणता रोज ते बघता बघता त्याच्यामध्ये ती हळूहळू इच्छा शक्ती वाढत गेली त्याची, का हा मला मी डॉक्टर होऊ शकेन, मी डॉक्टर होऊ शकेन. आणि ते रोज बघता बघता त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह विचार यायला लागला का नाही मी होऊ शकणार. मग तो जेव्हा पुस्तकं काही वाचायचा, जे काही जणांची तो चरित्र वाचायला लागला, त्याच्यामध्ये त्यांनी बघितलं की लोक कशी गरिबी असून सुद्धा आज ते मोठी माणसं बनलेली आहेत, त्यांनी मेहनत कष्ट करून पॉझिटिव्ह विचार ठेवून ते आज मोठे बनलेले आहेत, तर मी का होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारे तो विचार करू लागला आणि त्याला हळूहळू वाटावं लागेल कुठला तरी मार्ग निर्माण होईल आणि मी डॉक्टर बनेन. आणि तो तर रोज ते सर्टिफिकेट बघायचा आणि झोपून जायचा. आणि हळूहळू त्याला ती चित्र पण दिसायला लागली डोळ्यासमोर का मी डॉक्टर झालेलो आहे. का तो विचार त्याच्या मनातच घुमू लागला हळूहळू, काही डॉक्टर मला व्हायचं आहे, डॉक्टर मला व्हायचं. त्याला माहित होतं तो मार्ग कसा पण होणार, कारण त्याला पैसा खूप लागतो, कसं शिक्षण घ्यावं लागेल, त्याची फी कोण भरणार वगैरे बरेच प्रश्न असल्यामुळे तो निराश सुद्धा व्हायचा. पण ते रोज सर्टिफिकेट बघत राहिल्यामुळे रोज झोपताना ते बघून बघून त्याच्या मनात असा विचार येऊ लागला की, आणि ते जेव्हा चरित्र वगैरे वाचायचं पुस्तकं, तेव्हा त्याच्या मनात विचार, हो मी होऊ शकतो, होऊ शकतो. आणि हळूहळू असा चमत्कार झाला की तो विचार त्या डॉक्टरांपर्यंत पोहोचला ऑटोमॅटिक, म्हणजे व्हायब्रेशनद्वारे. आणि ते डॉक्टर त्याला म्हणाले, अरे तू 10वी जर पास झालाय तर तू कॉलेजला पण जा. तुझे त्याने जेव्हा त्याचं मार्कशीट बघितलं तेव्हा त्याला चांगले टक्के होते. मग तो बोलले, तू सायन्सला ऍडमिशन घेऊ शकतोस, तुला चांगले टक्के आहेत. आणि मग डॉक्टरांनी स्वतः त्याचं ऍडमिशन करून दिलं आणि त्याला कॉलेजला पाठवलं. अशा प्रकारे त्याची ती 2 वर्ष तिथे गेली शिकता शिकता. त्याला माहित होतं आता या 2 वर्षानंतर मी काय करू शकणार, या पाहिजे तर BSc करू शकतो. त्यामुळे तो BS पण नंतर 12वीला त्याला चांगले टक्के मिळाले. आणि मग त्याला वाटलं आता आपण काय 13वीत जाऊया, याप्रमाणे तो विचार करत होता. पण त्याचा जो डॉक्टर होण्याचा विचार होता त्यांनीच त्याचे मार्ग मोकळे करायला सुरुवात केली, कारण त्याच्यामध्ये ती इच्छा अशी निर्माण होत गेली आणि रोज तो ते मनामध्ये घुमवत होता तो विचार की मी डॉक्टर होऊ शकतो. तसे चित्र बघत होता मनामध्ये, चेहऱ्या डोळ्यासमोर झोपते वेळी. त्यामुळे आपोआप असे मार्ग मोकळे होत गेले आणि तो डॉक्टर स्वतः त्याला बोलले की तुला मी ऍडमिशन करून देतो, तुझी फी वगैरे मी भरेन, पुढे तू जेव्हा मोठा डॉक्टर होशील तर त्यानंतर मला मी एक हॉस्पिटल उघडणार आहे, त्या हॉस्पिटलमध्ये मला मदत कर, त्या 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 तुझ्या पगारातून मी ते पैसे कापत जाईल. अशा प्रकारे त्यांची एक प्रकार डीलच झाली आणि तो पण तयार झाला. तो म्हणा डॉक्टरला मला मदत करत असेल तर मी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये का नोकरी करू नये. आणि पुढे मग तो त्यांनी ते पूर्ण शिक्षण घेतलं आणि तो त्यांनी जिद्दीने शिक्षण घेतलं. कारण तुम्हाला माहिती, जो माणूस गरीब असतो ना तो खूप जिद्दी, ज्याने तो जेव्हा उच्च शिक्षण घेण्यासाठी जातो तेव्हा तो खूप जिद्दी असतो, कारण त्याला माहित असतं आपण गरिबी म्हणजे साधी सुधी गोष्ट नाही आहे, ती किती हाल अपेष्टा काढावे लागतात, त्याच्या घरातल्यांना हाल अपेष्टा काढावे लागतात, हा कुठेतरी लहानच्या घरात राहावं लागतं, किती गैरसोयी तिथे असतात. त्यामुळे अशी माणसं खूप जिद्दी असतात. तेवढी श्रीमंत माणसांची जी मुलं असतात ती त्यांना सगळं आधीच उपलब्ध झालेलं असतं, लहानपणापासून ते श्रीमंतीत वावरत असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये तेवढी जिद्द नसते, ते ते सहज होऊन जातात, कारण पैसा पण खूप असतो, सगळ्या सुखसोयी असतात. त्यामुळे ती जिद्द असते ही गरीब माणसामध्ये तुम्हाला जास्त दिसेल. जो गरिबीतून वरती येतो त्याच्यामध्ये ती ज्वलंत इच्छाशक्ती जबरदस्त असते. आणि तेच झालं, तो मुलगा हळूहळू खूप अभ्यास करू लागला. त्याला जो कंपाऊंडर नंतर जो मध्ये वेळ मिळायचा त्याच्यात तो अभ्यास करायचा, रात्रीचा अभ्यास करायचा, असं दिवस रात्र एक करून तो शेवटी डॉक्टर बनला. आणि तो शेवटी त्या डॉक्टरांनी पुढे त्यांचं ठरल्याप्रमाणे त्यांनी ते हॉस्पिटल उघडलं आणि हा तिथे कामाला राहिला. म्हणजे याच्यातून तुमच्या लक्षात येईल काय कसा त्याने मानसिक, त्याला समजलं नाही, खरं मला बघायला गेलं तर त्याला हे माहिती नव्हतं की मानसिक जी चित्र बघत होता किंवा जो विचार जो करत होता डॉक्टर होण्याचा, त्या विचाराने खरं त्याला डॉक्टर बनवला होता, त्याचे मार्ग मोकळे केले होते आणि तो हळूहळू डॉक्टर झाला होता. ती त्याला ज्वलंत इच्छाशक्ती आपण म्हणू शकतो की तुमच्या आतमध्ये ती इच्छाशक्ती फिरत राहायला पाहिजे. <clears throat> तुम्ही फक्त त्याच गोष्टीचा विचार करायला पाहिजे, तुमचं मन भरकटलं नाही पाहिजे. आजकाल कसं होतं माहिती आहे, मुलं बऱ्याच वेळा आपण बघतो सायन्समध्ये जातात आणि नंतर मग त्यांना ते कठीण वाटू लागतं किंवा ते आपला मार्ग बदलतात. तसं असं नाही. कारण का बदलतात? कारण ते ह्याचं त्याचं ऐकतात आणि त्याला वाटतं अरे हा खूप कठीण इथे आहे, आपण दुसरं काहीतरी होऊया, किंवा त्याचं मन लागत नाही. पण तुमचं जर ध्येय आधीच ठरलेलं असेल ना तर तुम्हाला खूप सोपं जातं पुढचे शिक्षण असतं ते. किंवा ध्येय ठरलं असेल का तुम्ही एकदम जोशाने अभ्यास करायला सुरू करता, पूर्ण कॉन्सन्ट्रेट करता त्याच्यावर, इकडे तिकडे तुम्ही भटकत नाही, तुमचं मन भटकत नाही आणि तुम्ही सुद्धा ह्या मित्राबरोबर त्या मित्राबरोबर जाऊन तुमचं वेळ वाया घालवत नाही. तर तुमच्यामध्ये ती एक असा जो विचार पेटत राहतो की हा, मला हे ध्येय माझं पूर्णच करायचं आहे. त्यासाठी मग तुम्ही झटत राहता, तुम्ही जास्तीत जास्त वेळ त्याच्या अभ्यासासाठी देता. आणि तुम्हाला माहित आहे बाबा, जास्तीत जास्त 4 वर्ष आपल्याला द्यायची असतात किंवा 5 वर्ष द्यायची असतात, नंतर आपण आपलं ध्येय पूर्ण होणार आहे. त्यानंतर काय, आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंदच आहे, आपण कुठे इकडे तिकडे जाऊ शकतो, मजा करू शकतो. तर अशा प्रकारे ते ध्येय तुम्ही ध्येय तुमची बोला हृदयात ठेवलं पाहिजे, ते मनामध्ये ते एकदम फिक्स झालं पाहिजे. त्यासाठी त्याची रिपिटेशन खूप आवश्यक आहे. सतत तुम्ही ते ध्येय डोळ्यासमोर ठेवावं लागतं. जसा तो मुलगा त्या झोपतेवेळी चित्र बघायचा का तो डॉक्टर झालेला आहे, तसं तुम्ही जे ध्येय असेल ते तुम्ही डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे, मला हे बनायचं आहे, तेव्हा तुम्ही ते बनू शकता. खरं सांगू तर ही गोष्ट तरुण मुलांसाठी खूप आवश्यक आहे, ते जर ऐकतील ही माझी गोष्ट तर, कारण त्यांच्या समोर आज आयुष्य पडलेलं आहे, तेव्हा ते त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करू शकतात. पण दुसरा जर यांना सांगतो मी, समजा काय एखाद्याचं 40 वर्ष झालं असेल, 35 वर्ष झालं, त्यांनी ते सुद्धा अशा प्रकारे जर ध्येयाने पछाडले गेले, ते एखादी गोष्ट त्यांनी ठरवली मला हे व्हायचे, तर ते करू शकतात. त्याच्यासाठी पण कठीण नाही. त्यांनी असा विचार करू नये, आता माझं लग्न झालंय, माझ्यावर जबाबदारी आहे, मुलाबाळांची, बायकोची जबाबदारी आहे, तर मग आई वडिलांची जबाबदारी आहे, तर मी कसा होऊ शकतो. तर तुम्ही जिथे काम करताय ते तिथेच असा विचार करा का हे जे मी काम करतो इथे मीच मालक होणार आहे, आणि त्या याने तुम्ही काम करा. तुम्ही असं बघा, तिथे तुम्ही मालक आहात त्या कंपनीचा किंवा तशा टाईपची दुसरी कंपनी तुम्ही उघडणार आहेत आणि त्या ह्याने काम करा, तर तुम्ही सुद्धा मालक होऊ शकता. म्हणजे जीवनामध्ये सगळं शक्य आहे होण्यासाठी, पण तुम्ही तो विचार एक पकडला पाहिजे. ते म्हणजे बोलतो ना, मानसिक स्थिती खूप महत्वाची आहे. तो मनामध्ये तो विचार किती घोळवताय तुम्ही, तो एक दिवस सुद्धा तो विचार विसरला नाही पाहिजे की मला हे बनायचं नाहीये. तुम्ही त्या ह्याने काम जर केलं, तुम्ही असं नाही विचार ठरव केलं पाहिजे की मी इथे नोकर आहे, माझी ड्युटी फक्त 8 तास आहे, मी आता इथे काम केलं का माझी ड्युटी संपली. ह्या दृष्टीने तुम्ही जर काम केलं तर तुम्ही कायम नोकरच राहाल. कारण तुम्ही बघता आजकाल पण जर आपण नोकरीला गेलो तर आपण पहिले 6 वाजले किंवा 7 वाजले का घड्याळाकडे बघतो, कधी एकदा मी घरी जातो, आणि काम टाळायला बघतो. जेव्हा आपण काम टाळायला बघतो तेव्हा आपण काही करू शकत नाही, त्या कामामध्ये एक्सपर्टनेस येणारच नाही आपल्याकडून. कारण तुम्ही काम टाळताय, तुम्ही कसं तरी दिवस ढकलताय तो. एकदा ड्युटी पूर्ण झाली, पळा घरी. ह्या दृष्टीने जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही जीवनात काही करू शकत नाही. पण जर तुम्हाला जीवनात काहीतरी करायचं असेल तर रोज तो एक विचार धरला पाहिजे का बाबा ह्या कंपनीचा मी मालक बनणार आहे किंवा मी डॉक्टर होणार आहे, मी CA होणार आहे. हा रोज तो मनामध्ये विचार आला पाहिजे आणि त्या ह्याने तुम्ही काम करायला पाहिजे, तेव्हा ते शक्य होतं.
आपण ऐकतो खूप बऱ्याच वेळा पुस्तकातून इकडे तिकडे काय तुम्हाला तुम्ही सगळं काय मिळवू शकता, पण ते सोपं नाहीये. त्यासाठी तुम्ही काही टेक्निक वापरला पाहिजे. म्हणजे जसं त्याच्यात सांगितलं, तो मुलगा रोज तो चित्र बघायचा, तशी चित्र बघायला पाहिजे की मी बाबा या कंपनीचा मालक बनलेलो आहे किंवा मी डॉक्टर बनलेलो आहे, मी CA बनलेलो आहे. अशा प्रकारे ते चित्र बघायला पाहिजे किंवा रोज मनामध्ये तो विचार घोळवायला पाहिजे का मी ह्या कंपनीचा मालक बनलो किंवा दुसऱ्या कंपनीचा मालक बनलेलो. त्या ह्याने तुमची ऍक्शन सुरुवात व्हायला पाहिजे. तर तुम्ही कुठे नोकरी करत असाल तर असं ठरवायचं आहे, ह्या कामात मी एवढा एक्सपर्ट होणार, जसा तुमचा बॉस एक्सपर्ट असतो त्या कामामध्ये, त्याला जर काही सांगितलं तो बरोबर त्याच्यावर मार्ग काढतो. आता बऱ्याच वेळा किती प्रॉब्लेम्स येत असतात, कुठलंही काम तुम्ही जर ऑफिसमध्ये नोकरीला जात असाल तर कामं काय पटापट सहजपणे कुठले होत नसतात, अनेक प्रॉब्लेम्स येत असतात, पण ते शेवटी आपण बॉसलाच विचारतो आणि बॉस बरोबर त्याच्यावर सोल्युशन काढतो. त्याप्रमाणे आपण काम करायला पाहिजे. असं समजायला पाहिजे हे काम माझंच आहे आणि मी आपण एक ध्येय धरावं लागेल की मी इतके कायम नोकरी नाही करणार आहे, मी स्वतंत्रपणे माझा धंदा सुरू करेन आणि मी एक मालक होईन एखाद्या कंपनीचा. ह्या दृष्टीने तुम्ही काम कराल, तो विचार तुमच्या मनात सतत पेटत राहायला पाहिजे. त्याला ज्वलंत इच्छाशक्ती बोलतात. त्यावेळीच तुमचं ते ध्येय पूर्ण होणार आहे. नाहीतर तुम्ही ते जर विसरून गेला तर मग तुम्ही ते ध्येय तुमचं पूर्ण होणार नाही. ध्येय पूर्ण होण्यासाठी सुद्धा तो एक रोज ते तुम्हाला आठवलं पाहिजे किंवा ते असं समोर लावून ठेवा की मी असा झालेलो आहे, डॉक्टर झालेलो आहे, लॉयर झालेलो आहे किंवा CA झालो, हे लिहून ठेवा तिथे. तेव्हा ते तुमच्या मनामध्ये कायम राहील. जेव्हा मनामध्ये कायम राहील तेव्हा तुम्ही होऊ शकता. जेव्हा काही मुलं तुम्ही बघा, जेव्हा ते डॉक्टर व्हायला जातात किंवा इंजिनियर व्हायला जातात तेव्हा ते 4 वर्ष त्यांना माहित होतं 4 वर्षानंतर मी होणार आहे. पण ज्याच्यातली काही मुलं असतात ते होत आहे पण मध्ये सोडत नाहीत, काही सोडून देतात की जरा इंटरेस्ट नसतो, मग ते मुलांमध्ये खेळण्यामध्ये वेळ घालवतात, मग त्यांचं मन लागत नाही त्याच्यामध्ये. म्हणजे त्यांची ती तेवढा तो विचार ज्वलंत नसतो त्यांच्यामध्ये की मला चांगलं इंजिनियर मोठा व्हायचा आहे, पुढे माझी मी स्वतःची फर्म उघडेन किंवा कंपनी उघडेन, हा विचार त्यांच्या मन नसतो. बस कसं तरी आता आई वडिलांनी पाठवलाय म्हणून आता करायचं आहे असं करता तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये एक्सपर्ट होत नाही. एक्सपर्ट व्हायचं असेल तर असा विचार केला पाहिजे की हे काम म्हणजे मी नोकरी म्हणून करत नाहीये, तर मी मालकच आहे या कंपनीचा आणि मी त्या ह्याने काम करतोय. अशा ह्याने जेव्हा तुम्ही काम करता तेव्हा तुम्ही कधी घड्याळ बघणार नाही, तर तुम्ही दिवस रात्र ते काम कराल आणि एक दिवस तुम्ही नक्कीच ते बनू शकता. पण त्यासाठी तू प्रत्येक जण बनू शकतो. मी तर म्हणतो प्रत्येक जण कोणी मोठा होऊ शकतो, पण ती इच्छाशक्ती जबरदस्त असली पाहिजे.
ती तुमच्या मनात सतत घोळत राहिली पाहिजे. आणि जिथे तुम्ही नोकरी करता ते असं ठरवायचं आहे की ह्या कंपनीचा किंवा अशा प्रकारची कंपनी मी स्वतः उघडणार आहे, अशा प्रकारे तुम्ही ते काम केलं पाहिजे. ते काम नोकर म्हणून बघू नका का करू नका, तर तुम्ही त्या कंपनीचे मालक आहे ह्या दृष्टीने काम करा, तेव्हा तुम्ही तसे बनणार आहात. ही खूप आवश्यक गोष्ट आहे. तसे तुम्ही जेव्हा बनाल तेव्हा म्हणजे बनवण्याचा प्रयत्न तुम्ही सतत करत राहाल, तेव्हा हळूहळू तुम्हाला ते समजेल कशी तुमची प्रगती होते आहे ती हळूहळू. आणि तुम्ही मग तुम्हाला अजून जोश येईल. जसं तुम्हाला वाटेल ना मी आता मला हे सगळं काम जमत आहे, तुम्ही जर काय प्रॉब्लेम आला तर होत आहे, पण तुम्ही त्याच्यावर सोल्युशन शोधा, तो कसा सॉल्व्ह करायचा तो प्रॉब्लेम हे तुम्ही शोधा. तुम्ही बॉसकडे जाऊ नका प्रत्येक वेळी का बाबा हे काय माझं का, मला हे सांगा, मला हे प्रॉब्लेम आलेला आहे. पहिले तुम्ही प्रयत्न करा त्याच्यातून मार्ग काढायचा, आणि नाही जमलं तरच बॉसकडे जा. म्हणजे तुम्ही बॉस, तुम्ही स्वतः मालक आहे असं जेव्हा काम कराल, किंवा तुम्ही डॉक्टर बनायचं असेल किंवा लॉयर बनायचं असेल, CA, तुम्ही ते बनलेल्या त्या दृष्टीने जेव्हा काम कराल किंवा ते चित्र बघत राहाल काही वर्षांनी मी बनणार आहे, तेव्हाच तुम्ही ते बनू शकता आणि तेव्हाच तुम्हाला जे वाटतं ते तुम्हाला मिळू शकतं. नुसतं म्हणजे तुम्ही जी आपण ऐकतो पुस्तकांमधून किंवा इकडे तिकडे की तुम्ही काही करू शकता, पण ते काही करण्यासाठी तुमच्यामधली जी ताकद आहे, ती मनाची शक्ती आहे, ती वापरली पाहिजे. सगळा हा मनाचा खेळ आहे. जेव्हा तुम्ही मनाची शक्ती वापराल तेव्हा तुम्ही जीवनात काही करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुम्ही सबस्क्राईब केले माझ्या चॅनल त्याबद्दल आभारी आहे आणि लाईक केले याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.